अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता देवशयनी आषाढी एकादशी ही लवकरच येत आहे. तर 6 जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे. अतिशय महत्त्वाची मानली जाणारी ही एकादशी आहे, कारण या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. भगवान श्री विष्णू योगनिद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो. तर बघा, या एकादशीला भरपूर साऱ्या सेवा बरेच जण करत असतात. तर या प्रत्येक सेवेसोबतच आपल्याला आज हा पण उपाय करायचा आहे. तो कोणता? तर बघा, उपवास जर तुम्ही हा एकादशीचा उपवास नाही केला तरी पण चालेल, पण ही एक वस्तू गाईला आवर्जून नक्की खाऊ घाला. बघा, जेणेकरून काय होणार आहे की तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे, तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे तर ती नाहीशी होईल आणि तुमच्या घरातील जे काही पिढ्यानपिढ्या आलेले जे काही दारिद्र्य आहे तर ते 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल, ते म्हणजे या सेवेने. तर ती सेवा कोणती आहे, तो उपाय कोणता आहे, तो कसा करायचा आहे, सर्व काही आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. तर बघा, आता श्रीहरी विष्णूची सेवा आपण विठ्ठलाची सेवा या आषाढी एकादशीच्या या निमित्ताने आपण करत असतो. पण आपल्याला अशी गाईला आषाढी एकादशी दिवशी गाईला अशा काही पदार्थ वस्तू खाऊ घालायचे आहेत, जेणेकरून तुमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, जे काही तुमच्या अडचणी आहेत तर ते नाहीशा होतील. तर ते काय काय कोणता पदार्थ तुम्हाला खाऊ घालायचा आहे आणि त्याने काय होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आता या आषाढी एकादशीमध्ये या म्हणजे जो काही हा चातुर्मास आहे तर याच्यामध्ये गाईची सेवा करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, त्याच्यामुळे गाईचं दररोज नित्यनियमाने पूजन केलं जातं. बघा, ज्याच्या घरी ज्याच्या दारी गाय आहे तर त्यांनी ही दररोज गाईची नित्यपूजा करावी. गाईला दररोज जो काही तुमच्या घरी नैवेद्य बनवला जातो तो गाईला खाऊ घालावा, जेणेकरून तुम्हाला गाईचा 33 कोटी देवांचा आशीर्वाद लागेल आणि जे काही तुमच्या मागचं दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य नाहीसं होईल. तर इतकी ही प्रभावी गाईची सेवा आहे. बघा, आता बऱ्याच जणांच्या घरी गायी नसतात, मग ते काय करतात, ते देवघरामध्ये पितळची चांदीची गाय आणून बनवतात, कारण त्याची आपल्याकडून गोमाताची सेवा व्हावी, गोमाताची आपल्याकडून जी काही घडेल ती सेवा व्हावी, त्यासाठी देवघरात बरेच जण पितळेची किंवा चांदीची गाईची मूर्ती आणून ठेवतात आणि त्याचं पूजन करतात. पण प्रत्यक्ष ज्यांच्या घरामध्ये गाय आहे तर त्यांनी काय करायचं आहे बघा, ही खूप प्रभावी आणि खूप छान अशी सेवा आहे आणि ही सेवा तुम्हाला आषाढी एकादशी दिवशी, देवशयनी आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, केळी घ्यायची आहे, ती गाईला खाऊ घालायची आहे. न चुकता न विसरता तुम्ही या आषाढी दिवशी गाईला केळी खाऊ घाला. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घाला आणि त्याचबरोबर गाईला वैरणही खाऊ घाला. तर या तीन वस्तूपैकी तुम्हाला गाईला जे होईल ते खाऊ घालायचं. जमलंच तर तिन्ही पदार्थ, तिन्ही वस्तू तुम्ही गाईला खाऊ घालायचे आहेत. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहेत, मग त्या दिवशी तर एकादशी आहे, मग हरभऱ्याची डाळ आणि गूळ कसा खाऊ घालायचा? तरी पण तुम्ही त्या दिवशी, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्या दिवशी तुम्ही गाईला वैरण खाऊ घाला किंवा केळीसुद्धा तुम्ही, जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घालायचा नसेल तर फक्त गूळ खाऊ घाला आणि केळी खाऊ घाला, असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला तुमच्या हाताने त्या गाईला खाऊ घालायचं आहे. तर का हातानेच का? बघा, ज्या काही तुमच्या जीवनातील जे काही वाईट प्रसंगाचे जे काही क्षण आहेत किंवा जे काही तुमचे जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते पूर्ण ज्यावेळेस गाय तुमचा हात चाटेल तर त्यावेळेस जे काही वाईट क्षण आहेत, जे काही दुःखाचे क्षण आहेत, जे काही दारिद्र्य आहे तुमच्या मागचं, तर ते नष्ट व्हावं त्या गाईच्या हाताला चाटण्याने. ते तुमच्या ज्या काही वाईट रेषा आहेत हातातील तर त्या वाईट रेषा नाहीशा होऊन तुमच्या जीवनात सर्व काही चांगलं घडावं, तुमच्या मागची दारिद्र्यता आहे तर ती नाहीशी व्हावी, तुमच्या मागच्या अडचणी ह्या नाहीशा व्हाव्या आणि तुमचं जीवन हे सुखकर, आनंदी आणि समाधानी व्हावं, यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे.
हाताने गाईला घास खाऊ घातल्याने तुमच्या जीवनातील दुर्भाग्याच्या ज्या रेषा आहेत तर त्याचं भाग्यात रूपांतर होतं आणि तुमचं दुर्भाग्य हे नाहीसं होऊन तुमचे हातातील रेषा ह्या भाग्यात बदलू शकतात. इतका प्रभावी ही सेवा आहे. आता बघा, तुम्हाला त्या दिवशी आषाढी एकादशी दिवशी लवकर उठून स्वच्छ अशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र, थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे त्या दिवशी आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर विठ्ठलाच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक करा किंवा दुधाने अभिषेक करून छान अशी पंचोपचारी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची तुम्हाला त्या दिवशी पूजाही करायची आहे. आणि छान अशी पूजाची सजावट करून जो काही एकादशीसाठी तुम्ही फलाहार बनवलेला आहे, फराळीचं बनवलेलं आहे, तर तो नैवेद्य तुम्हाला विठ्ठलाला, आपल्या देवाला, आपल्या स्वामी महाराजांना, सर्व देवांना तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही छान अशी सेवा करायची आहे आणि न चुकता गाईला तुम्हाला या वस्तू आवर्जून खाऊ घालायच्या आहेत आणि या दिवशी होईल तेवढी तुम्ही सेवाही तितकीच करायची आहे. बघा, जी काही तुम्ही सेवा चालू, तुमची सेवा चालू आहे त्यासुद्धा तुम्हाला सेवा ह्या चालूच ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला या आषाढी दिवशी, आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला या सेवा आवर्जून करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून जे काही छान असे लहानसे आणि एकदम तुम्हाला समजेल अशा भाषेतले श्री स्वामी महाराजांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येतील. तर चला भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.